नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत, जे उमेदवार प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेले आहेत, अशा लाडक्या भावांसाठी 10 सप्टेंबर रोजी थेट बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. पहा या ठिकाणी काय अपडेट आलेली आहे. लाडक्या भावांच्या खात्यात 10 सप्टेंबरला पैसे जमा होणार. आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी 2 लाख युवकांनी नोंदणी केलेली आहे. पहा काल या संदर्भात अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या घोषणेपासून मंगळवार दिनांक 3 सप्टेंबरपर्यंत राज्यात 1,10,000 प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षणासाठी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा 60,000 हून अधिक युवा राज्यातील खाजगी तसेच शासकीय संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी रुजू झाले आहेत, अशी बातमी कौशल्य रोजगार व उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत 2 लाखाहून अधिक युवकांनी या योजनेसाठी नोंदणी केली असून 8,170 आस्थापनांमध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे. शासनाच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात जुलै आणि ऑगस्टमध्ये रुजू झालेल्या युवकांना 10 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो जी पहिली पगार असणार आहे. जर तुमचं या ठिकाणी तुम्ही 12वीवरती रुजू झाला असाल तर तुम्हाला 6,000 रुपये पगार दिले जाणार आहे आणि जर तुमचं डिप्लोमा ITI असेल तर 8,000 पगार दिला जाणार आहे आणि जर तुमची डिग्री किंवा पदवीधर कुठल्याही पदवीधर तुम्ही असाल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो 10,000 एवढी पेमेंट या ठिकाणी तुम्हाला पर महिन्याला दिलं जाणार आहे. तर पहा या ठिकाणी तुम्हाला जी काही जे उमेदवार ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये रुजू झालेले आहेत त्यांना 10 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी थेट तुमच्या DBT अकाउंटमध्ये तुमचं जे आधार कार्ड संलग्न आहे किंवा लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली पेमेंट ही दिली जाणार आहे. 10 लाख युवकांना यांच्यामार्फत या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम चालू आहे. या योजनेत महाराष्ट्रातील युवकांना फक्त रोजगारच मिळणार नसून उद्योगांना लागणारे मनुष्यबळ सहज उपलब्ध होऊन महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बळकट होण्यास मदत होणार आहे. ही योजना वर्षभर सुरू राहणार असून या योजनेमार्फत 10 लाख युवांना प्रशिक्षणातून रोजगार देण्याचे उद्दिष्ट आहे. सर्वसमावेशक अशी ही योजना महाराष्ट्र शासनाने युवकांसाठी आणली असून युवकांनी या आणि उद्योजकांनी याचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असे आवाहनही मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलेले आहे. विद्यार्थ्यांनो पहा, ही अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आलेली आहे लाडक्या भावांसाठी. 10 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत ते बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. ठीक आहे, सो माहिती समजलेली असेल विद्यार्थी मित्रांनो, लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.